नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर नोंदणी विभागातील शिपाई पदा भरतीसाठीची जी परीक्षेची तारीख आहे जाहीर झालेली आहे. तर त्या अनुषंगानेच आपण सामान्य ज्ञान असेल, मराठी असेल, त्याच्यानंतर जी के असेल, तर ही सर्व प्रश्नोत्तरे आपण वन लाईनर प्रश्नोत्तरे परीक्षेच्या दृष्टीने कव्हर करत आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि यापूर्वी पण आपण चॅनलवर बरेचसे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, तर तेही व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या ठिकाणी मिळून जाईल. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. पहिला प्रश्न या ठिकाणी आपला असणार आहे, माहितीचा अधिकार अधिनियमन दोन हजार पाच नुसार राज्य माहिती आयोगावर कमाल किती राज्य माहिती आयुक्तांची नेमणूक या ठिकाणी केली जाऊ शकते? तर कमाल दहा राज्य माहिती आयुक्तांची नेमणूक या ठिकाणी केली जाऊ शकते. त्यामध्ये एक मुख्य आयुक्त आणि नऊ माहिती आयुक्त असे एकूण दहा आयुक्तांची नेमणूक या ठिकाणी केली जाते. तर जो माहिती अधिकार अधिनियमन दोन हजार पाच आहे यातील कलम पंधरानुसार कलम पंधरानुसार ही तरतूद करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तरतूद कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे हा पण प्रश्न या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. तर कलम पण या ठिकाणी लक्षात असू द्या तुमच्या. यानंतर प्रश्न आपला दुसरा आहे, खालीलपैकी कोणते भारतीय आरक्षित जैवक्षेत्र हे जागतिक आरक्षित जैवक्षेत्र जलांचा एक भाग नाही? तर मानस हे जे जैवक्षेत्र आहे ते जागतिक आरक्षित जैवक्षेत्र जलांचा या ठिकाणी भाग नाही. पर्याय क्रमांक एक या ठिकाणी बरोबर उत्तर आपलं असणार आहे. त्यानंतर मित्रांनो प्रश्न तिसरा आहे आपला, भारतीय नागरिकत्व किती मार्गाने या ठिकाणी मिळू शकते? तर एकूण पाच मार्गाने भारतीय नागरिकत्व जे आहे ते या ठिकाणी मिळू शकतं. तर पहिलं जे आहे यामध्ये कोणत्या कोणत्या मार्गाने मिळू शकते हे पण आपण बघू. तर जन्मसिद्ध जन्मसिद्ध हक्काने हे जे भारतीय नागरिकत्व आहे मिळू शकतं. त्यानंतर दुसरं आहे वंशाने, त्यानंतर नैसर्गिकरण, त्यानंतर परदेशातील भारतीय नागरिकत्व यालाच आपण पी आय ओ म्हणतो, आणि चौथा आहे वंशपरंपरेने वंशपरंपरेने. तर या पाच प्रकारे भारतीय नागरिकत्व जे आहे ते मिळवता येऊ शकतं. पर्याय क्रमांक चार आपले या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे, योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आपला पुढचा आहे, प्रश्न चौथा, दोन हजार तेवीसमध्ये सानिया मिर्झा आणि रोहन बोपन्ना खालीलपैकी कोणत्या ग्रँड स्लॅममध्ये मिश्र दुहेरीत विजेतेपद या ठिकाणी यांनी पटकवलेलं आहे? तर बरोबर उत्तर या ठिकाणी मित्रांनो असणार आहे ऑस्ट्रेलियन ओपन दोन हजार तेवीस. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे. तर आताच्या लेटेस्टवाल्या ज्या चालू घडामोडी आहेत ही आपण पहा, मागील तीन महिन्याच्या ज्या चालू घडामोडी आहेत याच्यावर प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारले जातील. तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपण घेऊन येणार आहोत चालू घडामोडीचा. तर उद्या हा व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याचं लिंक मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलला शेअरच करणार आहे. तरी पण तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन झाला नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन होऊन जॉईन व्हा तुम्ही या ठिकाणी. त्या ठिकाणी बरीचशी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची अपडेट आपण टाकत असतो. यानंतर प्रश्न आपला पाचवा आहे, एक मे दोन हजार तेवीसमध्ये राणा कपूर यांना मुंबई उच्च न्यायालयाने जामीन नाकारला. तर राणा कपूर हे कोणत्या बँकेचे संस्थापक आहेत हे विचारलं आहे आपल्याला या ठिकाणी. तर बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, येस बँकेचे हे संस्थापक असलेलं आपल्याला या ठिकाणी पाहाय पाहायला मिळतं. तर यांना का बरं अटक केली होती, तर जामीन कशासाठी पाहिजे होता, कशामुळे जेलमध्ये आहेत, तर एवढं काही डीपमध्ये तुम्हाला विचारलं जाणार नाही, परंतु चालू घडामोडीच्या दृष्टीने एखाद्या वेळेस हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो, त्यामुळे हा पण प्रश्न आपण कव्हर केलेला आहे. यानंतर प्रश्न सहावा आहे आपला, जनन द्रव्यांच्या निरंतरतेचा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडला आहे? तर ऑगस्ट वेन्झमन यांनी हा सिद्धांत मांडलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर या ठिकाणी असणार आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न आपला पुढचा आहे, सतराशे ब्याऐंशी साली ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि डॅश यांच्या दरम्यान सालबा सालबाईचा तह तहावर या ठिकाणी स्वाक्षरी झाली होती. तर मराठे आणि ब्रिटिश यांच्या दरम्यान या सालबाईच्या तहावर आपल्याला स्वाक्षरी झालेली पाहायला मिळते. त्यानंतर मित्रांनो प्रश्न आठवा आहे आपला, मार्च दोन हजार तेवीसमध्ये आसामच्या मुख्यमंत्र्यांनी कमरूप जिल्ह्यात ईशान्य भारतातील पहिल्या डॅशचे उद्घाटन या ठिकाणी केलेले आहे. तर संपीडित बायोगॅसचे संयंत्र या ठिकाणी त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. पर्याय क्रमांक एक आपलं योग्य उत्तर असणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक नववा आहे, खालीलपैकी कोणते समाज सुधारक प्रार्थना समाज आणि सत्यशोधक समाजाशी जोडले गेले होते आणि त्यांनी समाज विवाह आणि भैया एज्युकेशन यासारखे कार्यक्रम सुरू केले? तर पर्याय क्रमांक तीन योग्य उत्तर आहे, नाना पाटील हे. तर नाना पाटलांचं कार्य काय काय आहे त्याच्याबद्दल परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं एखाद्या वेळेस. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन याच्यावरचे जे रिलेटेड प्रश्न आहेत हे आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोतच. प्रश्न आपला पुढचा आहे, खालीलपैकी कोणते विकरंजनशी संबंधित आहेत? तर पर्याय क्रमांक यामध्ये पूर्वद्रव्य विकर हे संबंधित असलेलं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक अकरावा आहे मित्रांनो, अनुच्छेद एकशे सत्तरनुसार प्रत्येक राज्याच्या विधानसभेत पाचशेहून अधिक आणि डॅशपेक्षा कमी सदस्य असू नयेत. तर साठपेक्षा कमी सदस्य यामध्ये असू नयेत. साठ ते पाचशे एवढे सदस्य असणं या ठिकाणी आवश्यक आहे, याच्यामध्ये सदस्य असणं आवश्यक आहे. यानंतर प्रश्न बारावा आहे आपला, कात खालीलपैकी कोणत्या झाडापासून मिळतो? तर खेरापासून या ठिकाणी कात मिळत असतो. पर्याय क्रमांक दोन आपलं योग्य उत्तर असणार आहे.
प्रश्न क्रमांक तेरावा आहे, राज्याच्या मुख्य माहिती आयुक्तांना पदच्युत करण्याचा अधिकार या ठिकाणी कोणाला असतो? तर राज्यपालांना या ठिकाणी अधिकार असलेला आपण पाहू शकतो. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे, राज्यपाल. त्यानंतर प्रश्न क्रमांक चौदावा आहे आपला, एकोणीसशे पंचावन्नच्या नागरिकत्व अधिनियमात खालीलपैकी कशाचा समावेश नाही? तर दुहेरी नागरिकत्वाचा यामध्ये समावेश नसलेला आपल्याला पाहायला मिळतं. पर्याय क्रमांक तीन आपलं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. आणि मित्रांनो, आजचा आपला शेवटचा प प्रश्न आहे, महालवारी पद्धत डॅशमध्ये प्रस्तावित केली गेली. तर अठराशे बावीसमध्ये ही महालवारी पद्धती या ठिकाणी प्रस्तावित केली गेलेली पाहायला मिळते. तर ही पद्धत कोणी सुरू केली तर ते कॉमेंटमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. महालवारी पद्धत जी आहे हे कोणाच्या कार्यकाळामध्ये सुरू झाली होती तर हे कॉमेंट करून तुम्ही सांगा. यानंतर मित्रांनो, जे मराठी व्याकरण आहे या त्यानंतर इंग्लिश व्याकरण आहे, तर याचे पण व्हिडिओज आपण अपलोड करणार आहोत. इंग्लिश व्याकरणचे पी डी एफ आपण टेलिग्राम चॅनलला अपलोड करतच आहोत, तर ते पण तुम्ही पहा. त्यामध्ये परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे प्रश्न आपण इंग्लिश व्याकरणची पण कव्हर केलेली आहेत, त्याचाही फायदा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये होऊ शकतो. आणि मित्रांनो, जाता जाता एक आवश्यक सांगावंसं वाटतं की चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल आणि तुमचा एक लाईक एक सबस्क्राईब आपलं चॅनल पुढे घेऊन जाण्यासाठी आम्हाला खूप मोठी मदत करू शकतो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.